टिळकांनी मात्र एकही शेंग खाल्ली नव्हती. मधली सुट्टी संपल्यावर गुरुजी वर्गात आले व गुरुजी म्हणाले, शेंगा कोणी खाल्ल्या?
महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्मलेला वीर, बालवीर म्हणजेच लोकमान्य टिळक, म्हणजेच लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारी अभिव्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक.
स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांना माझा कोटी कोटी प्रणाम. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. टिळक एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती.
जसा पंढरीचा विठोबा तसे पुण्यातले लोकमान्य टिळक. त्यांना भेटल्याशिवाय मुळीच जाऊ नका. मीही त्यांना एकदा भेटायला गेले होते. तेव्हा ना एक गंमतच.
मग तुमच्या कामाला सुरुवात करा. तेव्हा माणूस म्हणाला, हा छापखाना कुठे आहे? आजी म्हणाली, पुण्यातच आहे. तुम्ही टिळकांचे दर्शन घ्या.
क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली.
लोकमान्य टिळक, तुमचे कार्य खास आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वतंत्र स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी व लेखक, संपादक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठामपणे सांगणारे म्हणजेच लोकमान्य टिळक.
जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला. मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला. सार्वजनिक उत्सवातून देश संघटित केला. सार्वजनिक उत्सवातून देश संघटित केला.
सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून त्या लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणून त्या लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते.